नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आता गोडधोड खाण्याचं आवड तर भरपूर जणांना असते आणि त्यातल्या त्यात गाजराचा हलवा म्हटल्यानंतर कोणाला आवडत नसेल, तर तुमच्यासाठी ही रेसिपी गाजराचा हलवा. त्यासाठी काय करायचं आहे, गाजर स्वच्छ धुवायचे, त्यांची साल काढून घ्यायचे आणि किसून घ्यायचे. खिसल्यानंतर एक कढई घ्यायची, त्याच्यामध्ये 2 चमचे तूप टाकायचे आणि जे काही ड्रायफ्रूट्स असतील, किशमिश असेल ती ह्याच्यामध्ये टाकायची. तर मी इथे काजूचे तुकडे करून काजूचे तुकडे तुपामध्ये टाकलेले आहेत. आता काजूंच्या तुकड्यामध्ये आपल्याला खिसलेले गाजर टाकायचे आहे. आता गाजर चांगले आपल्याला परतून घ्यायचे आहे. आता परतता परतता ह्याच्यामध्ये साखर आणि वेलची पूड टाकून घ्यायची आहे. आता साखर आणि वेलची पूड टाकल्यानंतरही आपल्याला चांगलं मस्तपैकी ह्याला परतून घ्यायचं आहे. आता ह्याला पाणी सुटेपर्यंत आपण परतून घेऊ. आता बघू शकता गाजरही चांगले शिजायला लागलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दूध टाकून घ्यायचे आहे, ज्याने गाजराच्या हलव्याची चव अजून वाढेल. आता दूध टाकल्यानंतर चांगलं गाजराचा हलवा शिजवून घ्यायचा आहे. गाजराचा हलवा चांगला शिजल्यानंतर मस्तपैकी गरम गरम खायला घ्यायचा आहे. बाकी तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि हो, माझं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.